jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पुणे नाशिक महामार्गावर तालुक्यातील चंदनापुरी घाट शुक्रवारी सकाळी चंदनापुरी येथील चंदनेश्वर विद्यालयाची बस उलटून झालेल्या अपघातात सहा विद्यार्थी जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चंदनेश्वर विद्यालयाची बस साकूर आणि परिसरातून पस्तीसहून अधिक विद्यार्थ्यांना घेऊन सकाळी चंदनापुरी घाटातून शाळेकडे येत होती. पुणे नाशिक महामार्गावर घाट परिसरात सुरू असलेल्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामामुळे एकेरी वाहतूक सुरू आहे. ही स्कूल बस घाटात आली असताना समोरून आलेल्या एका वाहनाने हुलकावणी दिल्याने चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस रस्त्याच्या कडेला उलटली. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची प्रारूप प्रभाग रचना चौदा जुलै रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यासाठी प्रभाग रचनेच्या कामाची धामधूम सुरू असून तहसील रस्त्यावर आतापर्यंत झालेल्या प्रभाग रचनेच्या कामाची प्राथमिक तपासणी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू असून पुढे घे जिल्हा परिषदेच्या पंच्याहत्तर गट आणि चौदा पंचायत समितींच्या दीडशे गणांची दोन हजार अकराची लोकसंख्या गृहीत धरीत प्रभाग रचना करण्याचे निर्देश शासनाने जिल्हा प्रशासनाला दिले. त्यानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आहिशा यांच्या अध्यक्षतेखाली एक जिल्हास्तरीय समिती नियुक्त केली आहे. याशिवाय प्रत्येक तालुका स्तर देखील समिती कार्यरत आहे. शहरामध्ये मुस्लिम बांधवाच्या मोहरम उत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तब्बल आठशे अकरा अधिकारी कर्मचाऱ्यांचा कडेकोट बंदोबस्त लावलाय. तसेच मिरवणूक मार्ग हा वाहन विरहित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला असून या मार्गावर सत्तर सीसीटीव्ही तसेच ड्रोन कॅमेऱ्यांची नजर असेल. शनिवारी रोजी मोहरम उत्सवाची सुरुवात होईल. रात्री बारा वाजता कोठला मैदानातून बडे इमाम व छोटे इमाम यांच्या सवारीची मिरवणूक निघणार आहे. रविवारी सहा जुलै रोजी मोहरम विसर्जन मिरवणूक निघून ती सावडी येथे होणार आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी दिली. तांदुळनेर येथे वेगवेगळ्या कारणांमधून नायकवाडे कुटुंबातील भावकीमध्ये हाणामारी झाल्याची परस्पर विरोधी फिर्यादी राहुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटांच्या बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आप्पासाहेब नायकवाडे हे राहुरी तालुक्यातील तांदुळनेर येथे राहतात. ते पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात. त्यांच्या घराशेजारी महेंद्र दशरथ नायकवाडे हे राहतात. दिनांक एक जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास आप्पासाहेब नायकवाडे हे त्यांच्या घरासमोर आले असताना तेथे काही जण आले व येथे आमच्या गाई घोरे आहेत, तुमचा काही संबंध नाही असे म्हणाले व दोन्ही गटात हाणामारी झाली.
भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमतेच्या भंडारदरा धरणाचा पाणीसाठा शुक्रवारी सायंकाळी सात हजार पाचशे बासष्ट दशलक्ष घनफूट साठा तर तर निळवंडेचा चार हजार आठशे अडुसष्ट दशलक्ष घनफूट साठा झालाय. पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी भंडारदरा धरणातून तीन हजार चारशे एकोणपन्नास क्युसेकने प्रवरा नदी पात्रात विसर्ग सोडण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत अकोले तालुक्यातील वेगवेगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक यांचा सातवा वेतन वित्त आयोगाचा फरक आणि अन्य रकमेपोटी चार कोटी चौदा लाख रुपयांचा अपहार झाल्याचे जिल्हा परिषदेच्या तपासणीत समोर आले आहे. या प्रकरणात तीन मुख्य संशयित आरोपीसह अन्य त्रेपन्न जणांच्या खात्यावर अपहरणातील कोट्यवधी रुपयांचा निधी वेगवेगळ्या महिन्यात वर्ग करण्यात आलाय. त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे जिल्हा परिषदेच्या सूत्रांकडून सांगण्यात आले. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील श्री दत्तसेवा पायी दिंडी सोहळा पंढरपूरकडे जात असताना बुधवारी रात्री पंढरपूर जवळील भोसे गावात दिंडीचा मुक्काम होता. काल चार जुलै रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास दिंडी पंढरपूरकडे निघाली तेव्हा पंढरपूर ते पंढरपूर जाणाऱ्या रोडवर भरधाव वेगात आलेल्या एका पिकअप गाडीने दिंडीतील रथाला जोराची धडक दिली. यावेळी रथ उलटून दिलीप आडगळे, सुभाष चौधरी, सुरेश पाचरणे, भाऊसाहेब शेजूळ, देवराम निकम हे पाच वारकरी जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शासकीय अनुदानातून सोलर पंप मिळवून देतो असे बोलबच्चन करून राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. या घटनेतील आरोपी श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील संदीप बोडखे याला राहुरी पोलीस पथकाने मुसक्या आवळून जेरबंद केले. राज्यात गुटखाबंदी असतानाही सर्रासपणे विक्री होत असल्याचे दिसून येते. संगमनेर खुर्द येथील एका फेरी व्यापाऱ्याच्या घरातून शहर पोलिसांनी चव्वेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपयांचा गुटखा गुरुवारी सकाळी साडेसात वाजता जप्त केला. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना संगमनेर खुर्द येथे विक्रीच्या उद्देशाने गुटखा साठवून ठेवला असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांनी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. संतोष बाचकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पारधी हे करत आहेत.
गोमांसाचे केंद्र ठरलेल्या संगमनेर शहरातील अवैध कत्तलखान्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनावणे यांच्या पथकाने वेगवेगळ्या दिवशी तीन कारवाया करत अडीच हजार किलो गोमांससह नऊ लाख चौसष्ट हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत सात जणांवर शहर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. यावर वारंवार कारवाई करूनही कत्तलखाने का बंद होत नाही, यास जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केले. jilhyachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.